नमस्कार मंडळी, ही बघा आमच्या गावाच्या सरस्वती मंदिरातून आणलेली हे पाटी आहे. ह्याच्यामध्ये माझ्या मुलीने सरस्वती काढलेली आहे, अंकांची सरस्वती. आणि ती कशी काढली ह्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर ते तुम्ही पाहून शिकू शकता कसं काढतात ते.
प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकळ परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं.
अशा प्रकारे माझ्या मुलींनी दोन्हींनी आरती केली सरस्वती मातेची. आणि इकडे मी माझ्या मशीनची पूजा करत होती, जे कैची, धागा, सुई वगैरे सगळे सामान मी ठेवलेलं आणि त्यांना हळद कुंकू लावून मशीनला हार वगैरे घातला आणि त्याची पूजा केली आणि अगरबत्ती वगैरे दाखवली. तुम्ही करता की नाही तुमच्या सामानांची पूजा, जे तुम्हाला आवश्यक असलेले गोष्टींचा त्याची पूजा करणं आजच्या दिवशी खूप शुभ मानलं जातं. तर अशा प्रकारे आम्ही सरस्वतीचं फोटो ठेवला, ते पाटी ठेवली ज्याच्यावर आम्ही सरस्वती काढलेली. आणि इकडे मुलांचे वह्या पुस्तकं आणि मिस्टरांचं लॅपटॉप हे सगळं आम्ही ठेवलं. आणि नैवेद्य, जिलेबी आणि जे घरातले पदार्थ, भात, डाळ आणि बेसनाचे लाडू वगैरे हे आम्ही सरस्वतीला नैवेद्य म्हणून दाखवलं. आणि नारळ फोडून आज आपला विजयादशमी आम्ही साजरी केली.